पुणे भीमाशंकर इथं भाविकांच्या खाजगी बसला अपघात झालाय. पोखरी घाटामध्ये रस्त्यावर बस पलटी झाली आणि त्या अपघातामध्ये दोन भाविकांचा मृत्यू झालाय, तर छत्तीस भाविक जखमी झालेत. नाजिम मुल्ला आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नाजिम, काय अधिक माहिती?
विलास, ओडिसावरून हे सर्व भाविक आले होते. जवळपास नव्वद भाविक हे जे आहेत ते पुण्यामध्ये रेल्वेने दाखल झाले आणि त्या ठिकाणानंतर त्यांनी इथून खाजगी बसेस केल्या आणि पुण्याहून भीमाशंकरला ते गेले होते. आणि काल मध्यरात्री अगदी अकरा नंतर ते भीमाशंकरवरून दर्शन घेऊन परतत असताना एक बस जी आहे ती अगदी भरधाव वेगात जो आहे तो चालक चालवत होता आणि पोखरी घाटामध्ये एका टर्नला अगदी भरधाव वेगात ही बस असल्यामुळे जागीच या ठिकाणी पलटी झाली आणि या मध्ये दोन भाविकांचा जो आहे तो जागीच मृत्यू झालेला आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये छत्तीस भाविक जे आहेत ते जखमी झालेले आहेत आणि या जखमींना घोडेगाव येथील, मंचर येथील आणि पुणे येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
हम्म
हे सर्व भाविक जे आहेत ओडिसाहून काल या ठिकाणी आले होते. इतर जी बस आहे ती सुखरूप या ठिकाणी पुण्यामध्ये पोहोचलेली आहे, परंतु आता छत्तीस भाविकांवरती ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, तर पुण्या इथल्या ससून रुग्णालयात यांना दाखल करण्यात आलेलं आहे.
हम्म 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 हा, धन्यवाद नाजिम, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.